आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरातील वैकुंठद्वार दर्शन तिकीट केंद्राजवळ बुधवारी झालेल्या चेंगराचेंगरीत तब्बल 6 भाविकांचा मृत्यू झाला आहे. प्रत्यक्षात सकाळपासूनच तिरुपतीच्या विविध तिकीट केंद्रांवर हजारो भाविक वैकुंठद्वार दर्शन टोकनसाठी रांगेत उभे होते. बैरागी पटीडा पार्क येथे भाविकांना रांगा लावण्याची परवानगी असताना ही घटना घडली. परिस्थिती चिघळत असल्याचे पाहून तिरुपती पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले.
सुमारे 4000 लोक दर्शनासाठी रांगेत उभे असल्याचे सांगण्यात येत आहे.
मंदिर समितीचे अध्यक्ष बीआर नायडू यांनी परिस्थितीबाबत तातडीची बैठक घेतली आहे. अचानक झालेल्या चेंगराचेंगरीमुळे गोंधळ उडाला, त्यात 6 जणांचा मृत्यू झाला. मंदिर समितीचे अध्यक्ष बीआर नायडू यांनी परिस्थितीबाबत तातडीची बैठक घेतली आहे. दुर्घटनेतील जखमींवर करण्यात येत असलेल्या उपचाराबाबत मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी जिल्हा आणि टीटीडी अधिकाऱ्यांशी बोलून सद्यस्थितीची माहिती घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाऊन उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत.